GEETA MAULI या चॅनलवर भगवद्गीतेमधील जीवनधर्म समजून घेण्यासाठी उत्सुक असलेल्या सर्व आध्यात्मिक आणि अन्य श्रोतेजनांचे या सत्रामध्ये मनःपूर्वक स्वागत. मागील सत्रात आपण शरीर आणि आत्मा यांचा योग कसा करून आणायचा याबद्दलचे विवेचन ऐकले. या चौदाव्या सत्रामध्ये आपण गुणत्रय विभाग म्हणजे ज्या गुणांमुळे माणसांची प्रवृत्ती तयार होते त्याचा विचार करून त्याचा आणि वागणुकीचा काय संबंध आहे हे समजून घेणार आहोत. आपले जीवन यामुळे सुखी व्हावे हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी दिलीप काटदरे माझे गीता धर्म आणि मी या विषयावरील विचार माझ्या अनुभवांच्या आधारे आपल्या समोर मांडणार आहे. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम श्री परमात्मने नमः. माणसाची वृत्ती किंवा प्रवृत्ती ही त्याच्या मूळ स्वभावानुसार प्रतीत होते. प्रत्येक व्यक्तीची मूळ प्रकृती किंवा प्रवृत्ती भिन्न असते. दोन माणसे सारखी कधीच नसतात. व्यक्ती तितक्या प्रकृती असे आपण नेहमी म्हणतो, त्याचाच तो अर्थ.
भगवद्गीतेच्या या अध्यायात हे स्पष्ट केले आहे की प्रकृतीपासून निर्माण झालेले सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे तिन्ही गुण त्या शक्तीला शरीराबरोबर बांधून ठेवतात. अर्थातच त्यांचे प्रमाण प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळे असते. म्हणूनच एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसारखी नसते. त्यामुळे व्यक्तीची वागणूक बदलते. आपल्याला अशा व्यक्ती नेहमी भेटतात, त्यांची ओळख त्या जे ज्या प्रकारे वागतात, बोलतात, व्यवहार करतात त्यावरून होते. त्याला आपण यमनियम म्हणतो. काही व्यक्ती समोरच्या व्यक्तीला कधीही दुखवत नाहीत आणि जे वाट्याला येईल त्यामध्ये समाधान मानतात. ते स्वतःचा फायदा बघत नाहीत, स्वार्थ बाजूला ठेवून दुसऱ्याची मदत करतात. ते मितभाषी असतात, आधी करतात आणि बोलतात तसे वागतात. बोलावे तसे चालावे, त्यांची वंदावी पाऊले असे तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. त्यांच्यामध्ये सत्वगुण प्रकर्षाने दिसतो. त्यांची वृत्ती सात्विक असते. ते जपजाप्य करतातच असे नाही, पण त्यांचे विचार शुद्ध असतात आणि ते कृतीमध्ये दिसतात. समोरील व्यक्तीच्या भावना लक्षात घेऊन ते वागतात. तुमची वाटचाल नेहमी सत्वगुणाकडे झाली पाहिजे. अशा व्यक्ती विरळाच आढळून येतात, कारण रजोगुण आणि तमोगुणाचा पूर्णपणे पराभव करणे अवघड आहे. अशा व्यक्ती शोधून सापडणे अवघड. दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशी आपल्याकडे म्हण आहे. त्याचा अर्थ असा की वरवर काही व्यक्ती आपण सात्विक विचाराचे असल्याचा दावा करतात, प्रत्यक्षात व्यवहार करताना त्यांची वृत्ती किती राजसी किंवा तामसी आहे हे आपल्याला कळते. असे लोक दांभिक. माझा अनुभव असा आहे की ते केव्हा ना केव्हा त्यांच्या कृतीमधून उघडे पडतात आणि त्यांच्यामधील रजोगुणांचा आणि तमोगुणांचा प्रत्यय आपल्याला येतो. आपल्या देशात अशी भोंदूगिरी करणारे अनेक साधू पुरुष लोकांची फसवणूक करताना कायद्याच्या कचाट्यात सापडले आहेत.
त्यांना शिक्षा देखील झाली आहे. सामान्य माणूस अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतो. झालेल्या गोष्टीचा कार्यकारण संबंध शोधून काढायची त्याची तयारी नसते. माणसाच्या हातून चुका होऊ शकतात, किंबहुना चुका केल्या नाही असा माणूस सापडणे कठीण. कृती करण्यामागे काय हेतू होता, त्या हेतूमध्ये या तीन गुणांची परीक्षा होते असे आपल्या लक्षात येईल. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्धाला तयार हो असा उपदेश करण्यासाठी भगवद्गीता सांगितली हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु त्यामागचा हेतू काय होता ते लक्षात आल्यावर भगवद्गीता एवढी अर्थपूर्ण का हे पटते. आजच्या संघर्षमय जगात यामध्ये निश्चितच खूप शिकण्यासारखे आहे. अभ्युत्थानम अधर्मस्य संभवामी युगे युगे. मी अधर्माचे राज्य संपवण्यासाठी पुन्हा पुन्हा येईन, पुन्हा पुन्हा जन्म घेईन असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, ही ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचे निरूपण केल्यावर केलेली मागणी हाच मुद्दा प्रकर्षाने सिद्ध करते की स्वधर्माचा सूर्य उगवण्यासाठी दुरितांचे म्हणजे ज्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, जे स्वार्थापोटी दुसऱ्याचा नाश करायला तयार होतात त्यांना सुबुद्धी सुचो. भगवान श्रीकृष्णांनी ते तिमिर किंवा काळोख दूर करण्यासाठी अर्जुनाला युद्धासाठी तयार हो हा उपदेश केला. वृत्ती किंवा प्रवृत्ती ही बदलता येते. साधू संत मंडळी ही वृत्ती बदलावी यासाठीच प्रयत्नशील असतात. हे प्रयत्न करताना अनवधानाने अथवा प्रयत्नपूर्वक अंधभक्तीचा फायदा उठवण्यासाठी काही लोक अंधश्रद्धेचा दुरुपयोग करून घेतात अथवा त्याचे काही ठिकाणी व्यापारीकरण झालेले दिसते आणि अशा समाजामध्ये विघातक संस्था उदयाला येतात, ज्यामधील भोंदूगिरी सहजासहजी लक्षात यायला वेळ लागतो. काही वेळा तोपर्यंत एवढे नुकसान झालेले असते की ते भरून काढणे अवघड होते.
योग्य तो सत्संग केल्याने मनशांती लाभते याबद्दल वाद नाही. विभूतीचे अनुकरण करावे, पण ते आंधळेपणाने करू नये. तसे केल्याने कर्मकांडाचे महत्त्व वाढते असे माझे मत आहे. मला आश्चर्य याचे वाटते की शिकली सवरलेली माणसे देखील अशा भोंदूगिरीची शिकार ठरतात आणि अशा व्यक्तींच्या प्रभावामुळे चुकीच्या मार्गाचा अवलंब करतात. देवदानवांमधील युद्ध हे सात्विक आणि तामसिक प्रवृत्तीमधील युद्ध असे म्हटले तर माझ्या मते त्यात वावगे काहीच नाही. कलियुगात हे जागोजागी दिसते. ते संपेल असे वाटत नाही. ते संपावे यासाठी प्रयत्नशील राहावे एवढेच आपल्या हातात आहे. या अध्यायात निग्रहाची दिशा दाखवली आहे. विवेक आणि निग्रह दोन्ही असेल तरच तुमचे आयुष्य सुखासमाधानाने जगता येईल, तरच देह आणि आत्मा वेगळे करता येतील. विनोबांनी याचे निरूपण सोप्या शब्दात केले आहे. ते म्हणतात, वैद्य ज्याप्रमाणे प्रकृती तपासून त्याचे विश्लेषण करून रोगाची परीक्षा करतो, तद्वत आत्मचिंतन करून त्या दुर्गुणांचा विनाश करून त्या दुर्गुणांना जिंकून त्यावर मात करण्याची गरज आहे. तमोगुण हा फार भयंकर आहे. आजकाल वर्तमानपत्रात ज्या हिंसाचाराच्या, बलात्काराच्या बातम्या येतात, आपण वाचतो, त्याला जबाबदार व्यक्ती तमोगुणाने ग्रासलेल्या समजायला हरकत नाही. ही वृत्ती बदलणे शक्य आहे हे रामायणाचा महान कवी वाल्मिकी याच्या उदाहरणावरून स्पष्ट होते. वाल्या कोळ्याचा जो वाटमारी करून आपला उदरनिर्वाह करायचा तो रामायणासारखे महाकाव्य लिहू लागला. त्यासाठी तपस्येची साधना लागते. दो आखे बारह हात या प्रसिद्ध सिने कलाकृतीमध्ये माणसाच्या वृत्तीमध्ये किंवा कृतीमध्ये बदल करता येतो हे फार छान पद्धतीने दाखवले आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, प्रयत्नांचे असे समर्थांनी म्हटले आहे.
ज्या बुद्धीमुळे धर्म आणि अधर्म तसेच कर्तव्य आणि अकर्तव्य यामध्ये गोंधळ निर्माण होतो, त्या प्रयत्नामध्ये फळाची अपेक्षा असते, ती प्रवृत्ती राजसी. इथे धर्म या शब्दाचा मर्यादित अर्थ लक्षात न घेता धर्म म्हणजे जबाबदारी आणि कर्तव्य हा अर्थ समजून घेणे आवश्यक आहे. राजसी प्रवृत्तीच्या व्यक्ती स्वतःच्या फायद्यासाठी या शब्दांचा अर्थ फिरवतात. तर हे मी का केले ते स्पष्ट करताना मी इतरांचा कसा विचार केला हे सांगून त्याचे समर्थन करतात. राजकीय आणि औद्योगिक जगात अशा अनेक व्यक्ती जागोजागी दिसतात आणि ही वृत्ती बदलण्याचा प्रयत्न मिळवलेला पैसा किंवा संपत्ती मदत किंवा देणगी म्हणून जाहीर करतात आणि सामाजिक जबाबदारी पूर्ण केल्याचे समाधान मिळवण्याचा प्रयत्न करतात. समाजाच्या उत्कर्षासाठी आणि प्रगतीसाठी त्यांची गरज आहे हे खरे. अनेक राजकारणी व्यक्तींच्या बाबतीत रजोगुणातून तमोगुणात रूपांतर झाल्याची उदाहरणे इतिहासातच काय आजही दिसून येतात, कारण ते परस्पर पूरक आहेत असे लक्षात येते. या व्यक्तींमध्ये प्रचंड ऊर्जा असते आणि ते मोठी स्वप्ने उराशी बाळगतात, पण त्यासाठी कृती करताना जो संयम राखावा लागतो किंवा जे यमनियम पाळण्याची गरज असते त्यांचे त्यांच्या हातून नकळत उल्लंघन होते आणि नीतिमूल्ये पायदळी तुडवली जातात. ही तारेवरची कसरत सांभाळताना केव्हा तोल जाईल हे सांगता येत नाही. त्यामुळे स्वधर्माचे पालन बाजूला राहते. पैसा जास्त झाला की त्याचा उपयोग कसा करायचा हे न समजल्याने त्याचा विनियोग दुराचरणात होतो असे आपल्या लक्षात येते. याचा अर्थ माणसाने महत्वाकांक्षा किंवा उच्च ध्येय समोर ठेवू नये असा नक्कीच नाही, परंतु त्यासाठी कारवाई करताना प्रत्येक वेळी ती जबाबदारी आणि ते कर्तव्य स्वधर्माच्या परीक्षेवर कस लावून तपासले पाहिजे.
यशाची एक पायरी गाठल्यानंतर पुढची पायरी चढताना आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. यश मिळाले म्हणून गर्वाने फुगून न जाता पुढील पायरी चढताना दहा वेळा विचार केला पाहिजे. मी माझे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या नैतिक मूल्ये पाळून पार पाडतो आहे की नाही, म्हणजेच धर्माचे पालन करतो आहे की नाही, याचे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. विचार न करता की पुढची पायरी चढू नये. मनाची अस्थिरता रजोगुणात वाढते, अपेक्षा वाढतात. आज मी एका कंपनीचा मालक आहे, तो दहा कंपन्यांचा कसा होईन हे विचार चालू होतात आणि मनाचा तोल जातो आणि हावई वाढताना दिसते. संयम सुटतो आणि रजोगुणाचे तमोगुणात केव्हा रूपांतर होते हे लक्षातही येत नाही. फळाचे आकर्षण वाढते, त्यामुळे फलाशा न ठेवता कर्म करणे जमत नाही. हे करताना कितीतरी व्यक्ती आपले आयुष्य बर्बाद करतात. ते फळ प्राप्त करून घेताना स्वधर्म विसरतात. थोडक्यात त्यांना मिळालेल्या यशाची धुंदी चढते आणि ती व्यक्ती मायाजालात गुरफटून जाते. चित्त एकाग्र करण्यासाठी स्वधर्म शोधून त्यामध्ये मग्न राहणे आवश्यक आहे. सत्तेमुळे वृत्ती बदलते असे म्हणतात ते खोटे नाही. पॉवर करप्ट्स असे इंग्रजीत म्हणतात. व्यवस्थापन शास्त्रात कोर कॉम्पिटन्स किंवा आत्मशक्ती, अंतरशक्ती अथवा कौशल्य असा एक शब्द वापरला जातो आणि त्या शक्तीचा शोध लागला आणि त्याचा योग्य तो उपयोग केला तर तुम्हाला यश मिळते आणि प्रगती साधता येते असे सांगितले जाते. प्रत्येक व्यक्तीमध्ये अशी आत्मशक्ती असते, ती कोणती हे शोधणे जरुरीचे आहे. ती सापडली तर रजोगुणाचा योग्य तो वापर समाजकारणासाठी करता येतो, जो लोकमान्य टिळकांनी केला. कर्मयोगाने अनेकांचे भले साधता येते हे सिद्ध करून दाखवले.
अधिकस्य अधिकम फलम हे तत्व अंमलात आणावे लागते, कारण कोणत्याही कृतीमध्ये काही व्यक्ती दुखवण्याची शक्यता नाकारता येत नाही. थोडक्यात या अध्यायात तीन प्रकारच्या गुणांची सविस्तर चर्चा केल्यानंतर त्या गुणांचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होऊ शकतो हे गुणत्रय विभाग या चौदाव्या अध्यायात सांगितले आहे. यानंतर पंधराव्या अध्यायात सर्वोत्तम पुरुषाची लक्षणे काय, त्याची प्रवृत्ती कशी असते याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तोच पुरुषोत्तम योग. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत.